विधानसभा निवडणुकीनंतर भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी सेटलमेंट परिसरात उभारण्यात येणाऱ्या चाळीस हजार घरकुलांचा प्रकल्प पूर्णोत्वास नेऊ असं अभिवचन भाजपा आणि महायुतीचे शहरमध्ये विधानसभेचे उमेदवार देवेंद्र कोटे यांनी दिलं आहे माणूस की प्रतिष्ठान सरोदय समाज गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातीतर्फे भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय ए महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोटे यांना पाठिंबा देण्यासाठी रविवारी सायंकाळी सेटलमेंट येथील मैदानावर भव्य सभा झाली परिसरातून काढण्यात आलेल्या प्रचंड रूपांतर सभेत झालं साईबाबा चौकातून मिरवणुकीस प्रारंभ झाला फटाक्यांची आतशबाजी करीत ढोल ताशांच्या गजरात हजारोंच्या गर्दीत ही मिरवणूक मेरगू मास्तर मैदानावर पोचली आणि या ठिकाणी सभा झाली यावेळेस उमेदवार देवेंद्र कोटे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आता काकाने सांगितलं की देशाच्या स्वतंत्र काळ्या सुद्धा पाच वर्ष आपल्या भटका विमुक्ती जमातीला अन्याय अत्याचार सहन करावा लागला आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा संघर्ष तुमच्या सगळ्यांची एकी पाहून त्यावेळेस तत्कालीन प्रधानमंत्री नेहरूजींना या ठिकाणी येऊन आपलं क्षेत्रबंद कुंपण पार कुंपण काढावी लागली म्हणजे सांगायची गोष्ट इतकीच की वारंवार आपल्या समाजावर आजपर्यंत अन्याय होत गेलेला आहे आणि त्याचा कुठेतरी वाचा होण्याचं काम आपल्या समाजातील आजपर्यंतच्या लोकांनी केलं आज सोलापुरात आडवा असतानाच्या घरकुलला मंजुरी देताना कधीच नरेंद्रजी मोदी साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघितलं नाही की अमुक हा पक्ष आमदार एका कम्युनिस्ट पक्षाचा आहे का त्यांनी बघितलं की हे घर एक योजना आमच्या सोलापूरच्या लोकांना मिळत आहेत पक्षाची विचारधारा बाजूला देईल त्यांनी त्या नगरच्या झरफोडला मंजुरी दिली परंतु काम करून घेतलं उद्घाटन झालं उद्घाटन नंतर लोकसभेला लोकसेनेला असतात दुसऱ्या पक्षाला काँग्रेसला पाठिंबा दिले काँग्रेसला काँग्रेसने त्यांना निवडणुकीचं चॉकलेट दिलं आणि आता काँग्रेसची निवडणुकीची वेळ संपल्यानंतर ना विधानसभेला मातोपूर्मी काँग्रेस एकमेकाच्या मुलेत भांडत आहेत आज सांगण्यासारखं इतकंच आहे की काम एकाकडनं करून घ्यायचं आणि नंतर ना दुसऱ्या पूर्ण द्यायची ही वृत्ती काही लोकांची आहे परंतु भारत जादासाहेबांसोबत भारतीय जनता पार्टी जनकांत बाबा पाटील हे सातत्याने भक्तव्याने उभे आहेत त्यांची तरव आहे की तुमच्या सगळ्यांना ही झरकोल योजना पूर्ण झाली पाहिजे आदरणीय गृहनिर्माण मंत्री आपण जी आपला प्रकल्प पूर्ण दिवस कसा नाही यासाठी प्रयत्न करतायत मी काका आपल्या जबाबदारी सांगतो की आपण जमला मला अंदाज करण्यासाठी प्रयत्न करतात आपल्या आशीर्वादाने आपण मला अंदाज मिळून काम करण्याची संधी द्या तुम्हाला सोबत घेऊन आपण निश्चितच हा भरपूर प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकर लवकर भूमिपूजन कसं आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात आपल्या भटक्या विमुक्त जमातीमध्ये पैखाडी समाज असेल टकारी समाज असेल पारधी समाज असेल तुम्ही सांगितला का मोठी समाज असेल अनेक ते नऊ जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना

लाडक्या बहिणीचे पैसे घेताना भाजपाने सर सकड सेवांच्या खात्यावरती पैसे पाठवले भाजपाने कधी महायुतीने बघितले नाही की हे पैसे अमुक एका जातीच्या महिलेला जात आहेत दिवाळीची ओव्हरडी म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी सरसकट तुमच्या खात्यावरती साडेसात हजार रुपये पाठवलेले आहेत त्यामुळे आता मतदान करताना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुती जे जे महायुतीचे चिन्ह असतील ते डोळ्यासवटून आपण मतदान करायचंय आज या भागात त्यांनी पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्यांनी आमदार म्हणून काम केलं आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या ते म्हणतात की हे पंधराशे रुपये लाच आहे तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे महाराष्ट्राचा लाड भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला साडेसात हजार रुपयाची दिवाळीची ओळणी पाठवतो आणि त्या लाच ओवाळणी अशा लाच मिळताना आपण धडा शिकवला पाहिजे आपण सगळं हे एक संघ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर फडणवीस साहेबांनी जवाई दिली की महायुतीचं सरकार आल्यानंतर ना एकवीसशे रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती येणार आहेत आज एकवीसशे रुपये म्हणजे वर्षाला पंचवीस हजार रुपये या पंचवीस हजारात कोणाच्या घराचं लाईट बिल कोणाच्या घराचं भाडं शाळांच्या फी छोटी मोठी मदत आपल्याला या इतक्या भक्कमपणे सुरू आहे तर ह्या मदत देणाऱ्या सरकारच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे आजपर्यंत त्याचप्रमाणे भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनीही आपले विचार व्यक्त केले त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते मनोहर डांगरे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपले विचार सांगितले तदनंतर माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भारत जाधव यांनी या भागातील अडचणींना वाचा फोडली आणि लवकरच ही पूर्तता उमेदवार करतील असं मत व्यक्त केलं यावेळी पवन गायकवाड नागेश गायकवाड राजू जाधव ओम जाधव शोभा गायकवाड सुनंदा साळुंके मारता आसादे जयश्री गायकवाड शर्मूबाई गायकवाड अंबिका जाधव यांच्यासह बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते